देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी रोजी इतिहास रचणार आहेत, जो स्वतंत्र भारतात कोणीही रचू शकलेला नाही. अर्थमंत्री एक फेब्रुवारीला सलग आठवा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या घटनेनंतर अर्थमंत्री सीतारामन यांनी माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी वेगवेगळ्या काळात सादर केलेल्या दहा बजेटच्या विक्रमाच्या जवळ जातील. देसाई यांनी अर्थमंत्री म्हणून एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे चौसष्ट दरम्यान सहा आणि एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर दरम्यान चार अर्थसंकल्प सादर केले. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग आठवा अर्थसंकल्प सादर करत असल्या तरी यापेक्षा जास्त वेळा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. मात्र सीतारामन यांनी सलग आठ अर्थसंकल्प सादर केल्याने त्या वेगळ्या ठरतात. माजी अर्थमंत्री पी चिदंबरम आणि प्रणव मुखर्जी यांनीही वेगवेगळ्या पंतप्रधानांच्या काळात अनुक्रमे नऊ आणि आठ अर्थसंकल्प सादर केले होते. दोन हजार एकोणीसमध्ये निर्मला सीतारामन यांची देशाच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. निर्णायकपणे पंतप्रधान मोदींची ही दुसरी टर्म होती. दोन हजार चोवीसमध्ये मोदी तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यानंतरही सीतारामन यांनी त्यांचे अर्थमंत्रालय कायम ठेवले. आतापर्यंत त्यांनी एकूण सात अर्थसंकल्प सादर केले. निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी दोन तास चाळीस मिनिटे चाललेल्या अर्थसंकल्पीय भाषणासह सर्वात लांब अर्थसंकल्पीय भाषणाचा विक्रम केला. यातही त्यांनी दोन पाने शिल्लक असताना त्यांचं भाषण थांबवलं होतं.